घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. आंबी अंमळनेर या ठिकाणी श्री साई सच्चरित पारायण सोहळ्याची सांगता. राहुरी तालुक्यातील अमृतवाहिनी प्रवरामाईच्या तीरावर धार्मिकतेचा वारसा असलेल्या आंबी अंमळनेर या ठिकाणी श्री साई एकता ग्रुप आणि साई सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित श्री साई सच्चरित पारायण सोहळ्याची सांगता उत्साहात सांगता झाली आहे. स्वरभास्कर गायनाचार्य बाळासाहेब महाराज रंजाळे यांचे काल्याचे जाहीर हरिकीर्तन होऊन महाप्रसादानं ही सांगता झाली. पारायणवेळी प्रारंभी सकाळी अवतरणिका 55व्या अध्यायाचे वाचन करण्यात आले. यावेळी महाराजांचे संतपूजन श्री साई मंडळाच्या वतीनं करण्यात आले. भाग्यवान वाचक, 3 प्रथम क्रमांक, गायक, वादक तसेच व्यासपीठ चालक यांचा महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा परिसर पूर्ण श्री साईमय होऊन आंबी परिसरातील गावातील अबाल वृद्ध महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी श्री साई एकता ग्रुप आणि साई सेवा मंडळासह समस्त ग्रामस्थ आंबी अंमळनेर यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.